आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का?
उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे.
आपल्या राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय अशी जहरी टीका माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर केली आहे. तर उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झालाय असं म्हणत फडणवीस यांनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. फडणवीसांची मानसिक स्थिती स्थिर नाही, राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. तसंच सरकार बरखास्त करा, ताबडतोब निवडणुका आणि राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणीही यावेळी ठाकरेंनी केली आहे. त्यांच्या या टीकेला फडणवीस यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले.
ज्या पद्धतीने काल devendra fadnavis बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागलंय की यांची मानसिक तपासणी करावी की काय. आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती, अत्यंत संतापजनक होती.
मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही. मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, Uddhavji get well soon, get well soon, get well soon.
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण म्हणण्यापर्यंत हिंमत.
भाजपच्या अधिकृत भाजप महाराष्ट्र एक्स अकाउंटवरूनही ठाकरेंना लक्ष्य करण्यात आलं. उद्धव ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट करण्यात आली आहे. उबाठा माननीय devendra fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून प्रत्येक वेळी तुमचे रुसवे फुगवे दूर करीत तुम्हाला सोबत घेतलं, पण तुम्ही कायम त्यांच्या पाठीत खंजीर खुपसत राहिलात. हा सर्व प्रकार जनतेला माहीत आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्या मनोरुग्ण स्वभावाचे किस्से तुमच्याच पक्षातील आमदार कसे चघळत होते ते सांगावेत का? मोदी की गॅरंटी ही जनतेच्या कल्याणासाठी आहे. तुम्ही सत्तेत असताना वसुली की गॅरंटी होती हे महाराष्ट्रातील जनतेनं अनुभवलं. गँगवॉर सरकारमध्ये नाही तर तुमच्या उबाठा गटात सुरू आहे. उबाठा गटातील दोन लोकांनी गोळ्या घातल्या आणि गँगवॉर सुरू केलं, त्यामुळे तुमची मानसिक स्थिती बिघडली आहे. 2.5 वर्ष सरकार असताना तुम्ही गळ्यात सोनिया सेनेचा पट्टा बांधून शेपट्या हलवत होतात. जनतेला सोडा, साधं तुमच्या लोकांनाही भेटत नव्हता. आपल्याच पक्षातील नेत्यांना, आमदारांना मातोश्रीवर ताटकळत ठेवत होता. या सर्व घटना उभ्या महाराष्ट्रानं पाहिल्या आहेत. त्यामुळे शेळपट लोकांनी फुकांच्या गप्पा मारू नयेत. उबाठा बरे व्हा, आमच्या तुम्हाला शुभेच्छा असं ट्विट करत माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांना लक्ष्य करण्यात आलं. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.